पाकिस्तानकडून डोनाल्ड ट्रम्प यांची नोबेल शांतता पुरस्कारासाठी शिफारस. भारत पाक संघर्ष कमी करण्यातील भूमिकेमुळे दोन हजार सव्वीस साठी नाव सुचवलंय. नीरज चोप्राची पॅरिस डायमंड लीगमध्ये भालाफेक स्पर्धेमध्ये कमाल कामगिरी, सुवर्णपदक जिंकून देशाला दिला अभिमान. इराणमधून एक हजार भारतीय विद्यार्थी सुखरूप परतले. तणावाच्या पार्श्वभूमीवरती तेहरानने भारतासाठी हवाई मार्ग खुला केला. शेखर कपूर यांच्या माजी पत्नीची माफी. अहमदाबाद विमान अपघातातून वाचलेल्या व्यक्तीला खोटं म्हटल्याबद्दल दिलगिरी व्यक्त. चेतेश्वर पुजाराकडून मायकल वॉनला लाईव्ह शोमध्ये गोंधळात टाकलं. वॉनच्या जुन्या ट्विटची फ्रेम करून घेतलीय सही. अमेझॉन कंपनीचा मोठा निर्णय, तीस दिवसात स्थलांतर किंवा साठ दिवसात राजीनामा द्यावा लागणार आहे. एअर इंडियाच्या आठ विमान उड्डाणांना स्थगिती. पुणे मुंबई उड्डाणांसह अनेक फ्लाईट्स रद्द. अपघात तपास सुरू आहे. टेस्लाचा पहिला भारतीय शोरूम जुलैमध्ये मुंबईत. मॉडेल वाय भारतात लॉन्च, किंमत आणि बुकिंग लवकरच. बिहार निवडणुकीआधी काँग्रेसचा आरक्षणावरती जोर. एनडीए सरकारने पासष्ट टक्के आरक्षणावरती पळपुटी भूमिका घेतल्याचा आरोप. इंडिया वर्सेस इंग्लंड कसोटीत बेन स्टोक्सच्या निर्णयावरती वॉनची टीका. भारताला पहिल्यांदा फलंदाजी देणं धक्कादायक असं वॉनचं विधान.